नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदे गटाचे माजी खासदार <clears throat> Shivajirao आढळराव पाटील, भारतीय जनता पक्षाचे भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप मोहिते पाटील खेडचे आमदार, आणि पुन्हा शरद सोनवणे म्हणून एक आमदार आहेत. अशा आमदारासह एकतीस जणांना अटक करून कोर्टात हजर करा असा निर्णय बहुधा महाराष्ट्रात पहिल्याच वेळा आणि म्हणजे खरं काम करणाऱ्या कोर्टाने दिलंय का काय असं म्हणता येईल. आता हे नेमकं प्रकरण काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजे पुणे जिल्ह्यातलं खेड न्यायालय आहे आणि या खेड न्यायालयाने आरोपी कोण आहेत हे न पाहता एकतीस जणांना अटक करून कोर्टात हजर करा असं आशयाचं फरमान पोलिसांना धाडलेलं आहे. त्यामुळे या राजकारण्यांमध्ये चलविचल सुरू झालेली आहे की बाबा आपली सत्ता असताना असं कसं काय झालं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये कुणी काही केलं म्हणजे पुढाऱ्याने, पुढारी, पुढाऱ्यांची पोरं, अधिकाऱ्यांची पोरं यांनी काही जरी केलं तरी काहीच होत नाही अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं काल ते अतुल कुलकर्णी म्हणून एक पोलीस डीवायएसपी आहे, त्या डीवायएसपीने काल स्वातंत्र्य दिनी आंदोलकाच्या पेटात कशी जंप मारून लात मारली. म्हणजे ही पोलीस <clears throat> यंत्रणेला अशोभणारी गोष्ट आहे आणि यामुळं अशाच गोष्टींमुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे. त्यातच आपण सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड पाहिलं. म्हणजे अनेक घटना अशा आहेत की त्या सत्ताधाऱ्यांच्या लोकांनी जर केल्या तर त्याला सर्वसामान्यांना न्याय भेटत नाही. एकच व्यवस्था अशी आहे की ती आपल्याला न्याय देऊ शकते, ती म्हणजे न्यायपालिका. आता त्याच्यावरती देखील शंका कुशंका उपस्थित राहिलेल्या आहेत. जसं की बघा, उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, त्यातून दुसरी शिवसेना तयार झाली, त्याचा जो निकाल आहे तो अद्याप निकाल लागलेला नाही.
वर्षानुवर्ष त्याच्यावरती तारीख पे तारीख तारीख पे तारीख सुरू आहे. आता ते ज्या खंडपीठाकडे आहे त्या खंडपीठाने देखील बघा गेल्या महिन्यातली तारीख दिली ती, ती तारीख झाली नाही, पुन्हा पुढं दिली तारीख दुसरी, ती पण नाही, परत तिसरी तारीख दिली आता पुढच्या महिन्यातली, म्हणजे दोन दोन महिने त्या तारखा पोस्टपॉइंट होतात, म्हणजे त्याच्या सुनावण्या घेतल्या जात नाहीत. मग हे सगळं कटकारस्थान न्यायपालिकेच्या संगनमताने चालतं का काय असा देखील लोकांना संशय निर्माण झालेला आहे. त्यातच आता बघा काही न्यायपालिका देखील सक्षम असं काम करणारे आपल्याला एकंदरीत दिसतात. आता त्यातलाच <clears throat> हा प्रकार एकंदरीत दिसतोय. आता <clears throat> Khed न्यायालय आहे, पुणे जिल्ह्यातलं खेड हे न्यायालय आहे. या खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील हे आहेत. आता बघा पाठीमागच्या काळामध्ये अ बैलगाडा शर्यत जी होती ही शर्यत बंद होती. दोन हजार सतरा साली चाकणच्या चौकामध्ये बैलगाडा शर्यतीच्या बंदीच्या विरोधात कोणतीही परवानगी न घेता मनमानी पद्धतीनं एक मोठं आंदोलन झालं होतं चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. आता यामध्ये एकतीस आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले होते. आता एवढ्या लोकांवरती दोन हजार सतराला गुन्हे दाखल झाले होते. गुन्हे दाखल झाल्यानंतर सदर याच्यातली जी लोक होती, आता ह्याच्यामध्ये त्यावेळेस शिवाजीराव आढळराव पाटील खासदार होते, भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे होते, त्याचबरोबर जे खेड आहे या खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील होते. तसंच बघा आता माजी मंत्री संजय बाळा भेगडे हे देखील होते. श्रीरंग बारणे जे आता खासदार आहेत एकनाथ शिंदे गटाचे, ते श्रीरंग बारणे होते. परत शरद सोनवणे होते, दिगंबर बाळा भेगडे होते, अरुण गिरी होते, राम गावडे, महेश शेवकरी, कैलास गावळ, रामकृष्ण टाकळकर, विकास चव्हाण, नितीन शेवाळे, विकास नायकवडी, प्रकाश वाडेकर, अण्णासाहेब भेगडे, गणेश सांडभोर, गणेश कावळे, परमेश्वर नवनाथ होले, बाळासाहेब आरडे, प्रकाश सोपान वाडेकर, आनंद चंद्रचूड चंद्रचूड, आनंद मोहिते, जयसिंग एरंड, राजू जावळेकर, राम मधुकर गावडे, राहुल गोरे, देवराम लांडे, म्हणजे देवराम लांडे म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष. म्हणजे ही जी नावं आहेत हे ही सगळे राजकारणी मंडळी त्या त्या भागातले नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, आमदार, खासदार, पक्षाचे अध्यक्ष, असं एक सर्व पक्षीय आंदोलन दोन हजार सतरा साली झालं होतं आणि त्याचा गुन्हा हा चाकण पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. त्यानंतर मात्र ही केस खेड प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात सुरू होती. आता याला बघा, एकही माणूस हजर राहत नव्हता. आता ह्याच्यातलं दोन आरोपींचं निधन झालेलं आहे, म्हणजे सुरेश गोरे आणि आणखी एक आंदोलकाचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. आता हे लोक वारंवार या तारखेला गैरहजर, म्हणजे ह्याच्यातला एकही आरोपी तारखेला गैरहजर राहत नाही. आता हे असंच दोन हजार सतरा पासून प्रकरण असंच चालत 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 ते अद्याप आलेलं आहे. आता हे खेड न्यायालयाच्या लक्षात आल्यानंतर खेड न्यायालयाने हे जे उर्वरित आता तेहतीस आरोपी होते त्यापैकी दोन मयत असे एकतीस आरोपी आणि ह्या एकतीसच्या एकतीस आरोपींना अटक करून कोर्टात हजर करावं असं आशयाचं फरमान खुद्द न्यायालयानं धाडलेलं आहे. आता यामुळं राजकीय विश्वामध्ये खळबळ माजलेली आहे की बाबा हे सत्ताधारी पक्षाचे आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत आणि यांना अटक करून हजर करा असं आशयाचं कोर्टाने नोटीस बजावलेलं आहे पोलिसांना. आता चार आठवडे ह्याची सुनावणी लांबणीवर टाकलेली आहे, म्हणजे एक महिन्याच्या आत ह्यांना अटक करून कोर्टात हजर करावं सगळ्यांना असं सांगितलं गेलेलं आहे. आता याच्यामुळं सत्ताधारी पक्षाच्या गोटात साहजिकच खळबळ माजलेली आहे. म्हणजे माणसांना न्याय मिळण्याचं एकमेव ठिकाण आता शिल्लक राहिले म्हणजे न्यायपालिका. न्यायपालिकेत जर न्याय नाही मिळाला तर माणसाला कुठंही न्याय मिळत नाही. आता या केसमध्ये देखील आपल्याला आपल्याला बघावं लागणार आहे पोलीस खरंच यांना अटक करून हजर करतील का, काय करतील का. परंतु न्यायालयामध्ये या सगळ्यांना ती जी दिलेली तारीख आहे ह्या तारखेला मात्र हजरच राहावा लागेल हे देखील तेवढंच खरं आहे. जर हजर नाही राहिले तर मात्र न्यायालय ह्यांना तुरुंगामध्ये डांबल डांबवू शकतं. असं म्हणजे जे समरी पॉवर, कोर्टाला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पॉवर आहेत, परंतु त्याचा आजपर्यंत कोर्ट वापर केला जात नव्हता. राजकीय राजकीय लोकांना घाबरून म्हणा किंवा ह्या हे जी सध्याची जी प्रणाली आहे याला घाबरून काही काही कोर्ट त्याचा आपला वापर देखील करत नव्हते. परंतु अशा एका कोर्टाच्या निर्णयामुळं इतर कोर्टांना देखील धाडस निर्माण होतं आणि हे देखील कारवाया करू शकतात असंच एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु ह्या लोकांना शिवाजीराव आढळराव पाटील असतील, महेश लांडगे असतील किंवा अजून कोणी असतील, या सर्वांना अटक करण्याचं फरमान कोर्टाने धाडलं हेच तितकं खरं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.